टुडे महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण मोहळे ते सावली बंगल्यावर जनता दरबार घेण्यात आला विविध प्रश्न बी मार्गी लावण्यात आले या जनता दरबार नी काय सांगितलं नाही मी तब्बल एक महिन्याच्या प आजारपणानंतरनं आज पहिल्यांदाच मुंळे शहरमध्ये आलो होतो आणि सावली बंगल्यावरती दुपारी ती तीन वाजल्यापासून मी जनतेचे प्रश्न ऐकून घेत होतो जितके प्रश्न स्थानिक लेवलला मला सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे शासन स्तरावर जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये मी शासन स्तरावरती प्रश्न सोडवेन आणि जनतेची सेवा करणं हा आमचा धर्म असल्यामुळं अपरिमित गेली चौतीस वर्ष ही सेवा चालू आहे मी आमदार असलो काय नसलो काय जनतेची सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि त्यातून कोचभर सुद्धा मी दूर जाणार नाही परंतु मध्ये माझ्यावर एक बॅरबेटिक सर्जरीची शस्त्रक्रिया झाल्यामुळं एक महिना हा मी हॉस्पिटलला होतो पुण्याच्या रुबी हॉस्पिटलला एक महिन्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मी आता बाहेर पडलेलो आहे आणि आता मतदारसंघामधल्या सर्व प्रश्नावरती निश्चितपणानं आवाज उठले मतदारसंघात सक्रिय नसल्याने विरोधकांकडून देखील टीका आली नाही आता कसं आहे की एखादा माणूस आजारपणामध्ये जे उपचार घेत असेल तर विरोधकालासुद्धा समजायला पाहिजे की तुम्ही चाळीस वर्ष राजकारण करता लोकप्रतिनिधीवर एखादी शस्त्रक्रिया झाली ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे परंतु मी त्यांना माझ्या कामातून उत्तर देईन एक महिन्याच्या तब्बल उपचारानंतरनं मी आता बाहेर पडलेलो आहे आता व्हडण मैदान लांब नाही आता त्यांनी टीका करावी त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल जनतेला काय आवाहन करा कारण आपण मतदारसंघात सगळे नाही आता, आता जनतेच्या प्रश्नासाठी जिथं जिथं आमदार पाहिजे तिथं तिथं आमदार उपस्थित राहील आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच स्टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब नोटिफिकेशन मिळवा